नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात waves 2025वरचं आमचं कव्हरेज, जे NavaRashtraवर आम्ही दाखवतो आहोत. माझ्यासोबत जे इथे स्पर्धा झालेली होती, ज्यामध्ये लाखो लोकांनी भाग घेतला आणि त्यांना छोटे रील्स एका मिनिटामध्ये क्रिएट करायचे होते, त्याच्यामध्ये अंतरिक्ष जो विजेता आहे तो आपल्यासोबत आहे. अंतरिक्षचं वैशिष्ट्य असं की अंतरिक्षचा ला त्याच्याचकडे ऐकूया काय ते. <laughs> तू एका फोटोबद्दल खूप एक्साइटेड आहे, काय नेमकं झालं सांग.
तर मोदीजींनी म्हणजे मोदीजींना शी बोलण्याची मला एक संधी मिळाली. तर मोदीजी आले आणि ते तर आम्हाला सांगायचं होतं की आम्ही कशावर पार्टिसिपेट केलं. तर मी त्यांना म्हणालो की मी रील बनवली आहे तुंगनाथ मंदिरवर. तर मी बेसिकली फ्रेंच भाषेत रील बनवतो. तर मी फ्रेंच भाषेत रील तुंगनाथची बनवली आहे. तर ते सांगत होतो, त्यांना सांगितलं, सर माझं नाव अंतरिक्ष, मेरा नाम अंतरिक्ष है, मैं Mumbai से हूँ, महाराष्ट्र से हूँ आणि मी तुंगनाथबद्दल रील बनवली आहे. तर त्यांनी बाकी सगळं ऐकलं आणि पण त्यांनी म्हणाले की आपका नाम अंतरिक्ष है, पर तो आप धरती पे क्या कर रहे हो? तर ते ऐकून मी स्वतः ब्लँक झालो, सगळे हसायला लागले आणि मग त्यांनी विचारलं आपको पसंद आया का, आणि सगळे हो म्हटलं. ऑफकोर्स, कारण वेव्सने आम्हाला प्लॅटफॉर्म दिला आहे खूप चांगलं to inculcate or to help others for their creativities or even to upgrade our skills. तर
अंतरिक्ष, तू हे सांग की तुझं जे रील होतं ते तू कुठल्या विषयावर बनवलं, किती वेळ तुला लागला बनवायला?
मग मी हे रील बनवलं आहे तुंगनाथ मंदिरबद्दल फ्रेंच भाषेत. तर मी इंडियामध्ये पहिलाच असा मुलगा आहे जो फ्रेंच भाषेत रील्स बनवतो किंवा स्टोरीज सांगतो. तर त्याच्याबद्दल मी रील बनवलं होतं की जेव्हा मी तुंगनाथला गेलो, आम्ही स्टार्ट केलं चोपटापासनं, तिकडे जस्ट ट्रॅव्हल बरोबर गेलो, ती एक कंपनी आहे त्यांच्याबरोबर आम्ही गेलो, तिकडे रील बनवलं, तिकडनं पूर्ण तो मी प्रवास सांगितला माझा 1 मिनिटाचा आणि घरी आल्यावरती एडिट केलं, सबटायटल्स टाकले आणि मग नंतर waves पार्टिसिपेट केलं.
अवॉर्ड मिळेल असं वाटलं होतं एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर?
नाही, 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 कारण 8000 लोकांपैकी 8 लोक फायनलिस्ट होती आणि त्याच्यामधनं त्या लोकांनी आम्हाला विनर बनवलं. तर ते अनएक्सपेक्टेड होतं. तर आम्हाला काहीच प्रिपेअर्ड नव्हतं. तर काल पण जेव्हा मोदीजी आले आम्हाला काहीच माहित नव्हतं काय बोलायचं, म्हणून जसं मी इंट्रोड्यूस केलं आणि जसं ते नावच ऐकून ते म्हणाले की अंतरिक्षाच्या धरती पे क्या करत होते, ते ऐकून मला समजलंच नाही काय बोलू.
तो अंतरिक्ष आहे, धरती पे क्या कर रहे हो, मोदीजींनी त्याच्याशी बोलल्यामुळे अंतरिक्ष तो खूप खुश आहे. शिवाय तुम्ही त्याच्या हातामध्ये बघताय हा पुरस्कार आहे. खूप खूप शुभेच्छा तुला NavaRashtraकडून आणि चांगलं क्रिएशन करत राहा.
Thank you so much. Thank you so much.
तर या आणि अशा जे विजेते आहेत त्यांना आम्ही तुम्हाला भेटवत राहणार आहोत. तुम्ही NavaRashtraचं चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकायला विसरू नका. नमस्कार.